आजच्या आभार दौऱ्यानिमित्त पिराच्या कुरळीमध्ये या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले गावचे उपसरपंच रणजित लामकाने, परमेश्वर लामकाने, बाळासाहेब कोलगे, गोरख कोलगे, ॲडव्होकेट बाळासाहेब कोलगे, हरिभाऊ काळे, सीताराम शिंदे, तुकाराम कोलगे, बाळकृष्ण लामकाने, उद्धव कोलगे, बाळकृष्ण सावंत, राजेंद्र कोलगे, हनुमंत कोलगे, बाळासाहेब चव्हाण, दत्तात्रय कोलगे सर, त्याच पद्धतीनं माझ्याबरोबर आलेले प्रतापराव पाटील, रवी पाटील, तळेकर सर, दीपकदादा वाडदेकर, सागर यादव आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गावातील नेते मंडळी, ग्रामस्थ, वडीलधारी मंडळी, आताच प्रास्ताविकात सांगितलं की मी गाव भेटी दरम्यान इलेक्शनच्या पूर्वी आलो होतो आणि सगळ्यांचं ऐकून घेत होतो, काय करायचं, कुठनं उभं राहायचं. आणि त्यावेळेस सगळ्यांनी आपापली मतं व्यक्त केली होती. कोणी सांगितलं होतं अपक्ष उभं राहा, बऱ्याच जणांचा आग्रह होता तुतारी हातात घ्या, परंतु काही करा आणि उभा राहा असा सगळ्यांचा आग्रह राहिला. आणि खऱ्या अर्थाने माझ्यामध्ये धाडस भरलं ते पंढरपूर, सांगोला, करमाळा, माढा, माळशिरस तालुक्यातील मतदारांनी, कार्यकर्त्यांनी. हे इलेक्शन तुमच्यासाठी लढायचं नाही किंवा तुमच्या कुटुंबासाठी लढायचं नाही, तर आमच्यासाठी लढायचं आहे. कारण का जाईल तिथं मला आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी जे काम केलं मंत्री असताना या जिल्ह्यात, त्या आठवणी जाईल त्या गावात सांगितल्या जायच्या. आणि गेल्या चौदा वर्षामध्ये जी उणीव भासली दादांची आणि विकास कामांवर झालेला परिणाम, यासाठी तुम्ही उभा राहिलं पाहिजे असा आग्रहाने प्रत्येक ठिकाणी ज्येष्ठ लोकांनी, युवक कार्यकर्त्यांनी सांगितलं. माढा, पंढरपूर, करमाळ्यात तर तरुणांनी असं सांगितलं की म्हणजे एका अर्थाने मला प्रेमात दम दिला बऱ्याच गावात तरुणांनी. इथून पुढे जर राजकारणासाठी आमच्या गावात यायचं असेल तर आम्ही सांगेल ते ऐकायचं, सुखदुःखात कधी या, तर राजकारणासाठी यायचं असेल तर तुतारीच हातात घेतली पाहिजे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आदरणीय विजयदादांच्या कानावरती घातल्या. आणि दादांनी सांगितलं की पवार साहेबांच्या अडचणीच्या काळात आपण साहेबांबरोबर राहिलं पाहिजे. आणि मग सगळ्यांच्या आग्रहास्तव निर्णय घेतला आणि तुमच्या सगळ्यांनी माझ्यात जे धाडस भरलं पोवायचं, कारण का प्रवाहाच्या विरोधात पोहायचं होतं, सगळी तिकडं जात होती, मी उलट्या दिशेनं जायचं होतं मला. हे धाडस केवळ आणि केवळ तुमच्या सगळ्यांमुळं माझ्यामध्ये आलं. तुम्ही जे विश्वास दिला त्या विश्वासामुळं आम्ही आणि आमच्या कुटुंबाने निर्णय घेतला की जनतेच्या इच्छेसाठी आता आपण उभं राहायचंय, आपलं काय होतं ह्याचा विचार करायचा नाही. त्यामुळे मी जेव्हा हॉटेलवर बसलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं की मला एकदा मोठ्या दादांनी सांगितलं विहिरीत उडी मार की मारणार, त्या पाणी एका पाशाने बघणार नाही, आणि मी बघितलं पण नाही. दादांनी सांगितलं जनतेसाठी तुला उडी मारायची, मारली. आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व आदरणीय पवार साहेबांनी दादांनी केलेलं आहे. त्यामुळे त्या पद्धतीच्या अपेक्षा तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये उजनीच्या पाण्याच्या बाबतीत असतील, विकास कामाच्या बाबतीत असतील, त्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे, योग्य दिशेनं जिल्ह्याच्या विकासाची वाटचाल झाली पाहिजे. ज्या पद्धतीने दादांच्या काळात निधी येत होता तसा निधी आला पाहिजे, अशा अनेक अपेक्षा तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये भरलेल्या आहेत. आता उशीर झालाय, अजून एक गाव करून अकलूजला दोन ठिकाणी सत्कार आहे, त्यामुळे आधी बोलत नाही, तर भविष्यात जेव्हा बोलवाल माझ्या डोक्यात खासदार म्हणून काही संकल्पना आहे ते मी नक्कीच तुमच्या सगळ्यांसमोर मांडेन आणि विशेषतः युवक वर्गाबरोबर मला त्या गोष्टींवर जास्त चर्चा करायची आहे. त्यामुळे तुम्ही कधी बोलवचाल त्यावेळेस येईन मी, आणि मी तसे कार्यक्रम पण हाती घेणार आहे. जसं आता अधिवेशनात होतो, जे काय आपले महाराष्ट्रातले अधिकारी तिथं वेगळ्या वेगळ्या खात्यात आहेत त्यांच्या गाठीभेटी अधिवेशन दुपारी दोन तीन दिवस विरोध केला म्हणून बंद राहिलं, मग राहिलेल्या वेळेत काय करायचं, मग त्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि स्कीमा समजून घेतल्या. त्या गोष्टींवर मला युवकांशी चर्चा करायची आणि त्या योजना आपल्याकडे कशा आणता येतील हे बघायचं. त्यामुळे नंतर बोलीन ह्या विषयावर, फक्त एवढंच सांगेन की तुम्ही कधी मला काम सांगा, किरकोळ कामाला अकलूजला यायची गरज नाही, फोन लावा, फोनवरच कामं करतो तुमच्या सगळ्यांची मी. आणि विकास काम आहे, महत्वाचं काम आहे, तेवढ्या वेळेला चर्चेला या. आणि दुसरं खासदार म्हणून जे पत्र द्यायला लागतात, पंतप्रधान यांचं जे वैद्यकीय मदत कक्ष आहे त्याचं जे पत्र द्यायला लागतं, किंवा रेल्वेचे आरक्षण असेल, तिकीट कन्फर्म करायचं असेल तर तिरुपती बालाजीला तरुण पोरं जातात दर्शनाला, तिथं काय राहायची सोय करायची असेल त्याला खासदाराचं पत्र लागतं. अशा ज्या गोष्टी आहेत सगळ्या, याला मला भेटायची सुद्धा गरज नाही. अकलूजला शिवशंकर बाजार आहे, त्या शेजारी माझं ऑफिस आहे, कुणीही या तिथं फक्त रेल्वे आणि वैद्यकीय मदतसाठी काही कागदपत्र लागतात, ते घेऊन आले की त्याचा उल्लेख त्या पत्रात करायला लागतो. तर तुम्हाला तिथं गणेश भिंगे म्हणून पी एस आपलं, त्याला सांगा मी असायलाच पाहिजे, मी सांगायलाच पाहिजे असं काय नाही. एकदा कोऱ्या लेटर पॅडवर सह्या करून ठेवले, कोणीही येऊ मतदारसंघातलं लगेच पत्र द्यायचं म्हणून त्याला सांगितलेलं आहे. ॲडमिशनची कामं असतील त्याला सुद्धा मला भेटायची गरज नाही, तुम्हाला लगेच पत्र मिळतील. बाकी जे मोठी कामं आहेत काय आहेत त्याला मात्र भेटू आपण, चर्चा करू आणि प्रश्न मार्गी लावू. या सगळ्या गोष्टींसाठी वाट बघायची गरज नाही. गावातलं कोणी एखाद्याने विरोधात मत टाकले त्याला जरी गरज असली पत्राची घेऊन या, त्याला सुद्धा देऊ आपण पत्र. कारण का हे पवार साहेबांच्या आणि विजयदादांची शिकवण आहे की इलेक्शन पुरतं राजकारण, इलेक्शन संपलं की आपण लोकांचा प्रतिनिधी आहे, लोकांसाठी काम केलं पाहिजे. माझी कामाची पद्धत तीच राहील, एवढी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी देतो. अधिक वेळ घेत नाही, फक्त जाता जाता एवढंच सांगेन की पवार साहेब आणि दादांच्या विचाराचं राजकारण समाजकारण मी या ठिकाणी करेन. आणि आपल्या जिल्ह्यात एकोणीसशे नव्याण्णव साली जसे दहा आमदार होते राष्ट्रवादीचे, पुणे जिल्ह्यापेक्षा जास्त होती, ती परिस्थिती आता आपल्याला सगळ्यांना तुम्हाला आम्हाला करायची. आणि पवार साहेबांच्या आणि दादांच्या विचाराचे आमदार या सोलापूर जिल्ह्यात आणून परत जिल्ह्याचा दबदबा निर्माण करायचा. आणि पुण्याच्या खालोखाल आपल्याला निधी येत होता एकेकाळी दोन हजार नऊ सालापूर्वी, त्याच पद्धतीने निधी आपल्या जिल्ह्याला कसा आणता येईल आणि प्रश्न मार्गी लावता येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. ग्रामपंचायतनी मला अनेक कामांचे निवेदनं दिलेले, मी नक्कीच ते सगळे मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेन. आता यात संत तुकाराम महाराज पालखी तळावर सभामंडप बांधणे, गांधीनगर सभामंडप बांधणे, तळवाट दोन किलोमीटर रस्त्याचं काम आहे, पिराची कुरोली टप्पा रस्ता करणे, कुठल्या कुठल्या योजनेत बसते मी नक्की बसून मार्गी लावायचं काम करतो, एवढं मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि असंच प्रेम आमच्यावरती राहू द्या एवढी विनंती करतो. आणि तुम्ही कशा परिस्थितीत काम केले हे माहिती आहे. मी जसं प्रवाहाच्या दिशेच्या विरोधात होतो तसं तुम्ही सगळे पण प्रवाहाच्या दिशेच्या विरोधात जाऊन काम केलेलं आहे. म्हणजे अधिक जबाबदारी आता माझी वाढलेली, त्या जबाबदारीने मी काम करेन एवढी ग्वाही तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि मी आपल्या सगळ्यांचे गावकऱ्यांचे आभार मानतो की मला तुमच्या गावातून लीड दिलं, त्याच पद्धतीनं आज माझा सन्मान सुद्धा केला, त्याबद्दल गावकऱ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.